प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ता आणि सागर घरी येतात, सगळेजण त्यांचं आनंदाने स्वागत करतात. इंद्रा मुक्ताला ओवाळते आणि तिची दृष्टही काढते आणि मग त्यानंतर ती आणि सागर घरात जातात. तर दुसरीकडे सावनीला ती हारल्यामुळे खूप त्रास होत असतो. ती खूप दारू पिलेली असते. तिला स्वतःच्या पायांवर नीट उभं देखील राहता येत नाही. तिला सतत स्पर्धेच्या वेळी घडलेला प्रकार आणि मुक्ताचं बोलणं आठवत असतं आणि ती स्वतःशीच म्हणत असते की त्या मुक्ताची लायकी तरी आहे का माझ्यासमोर जिंकायची. आणि त्याचवेळी आदित्य त्या ठिकाणी येतो. सावनीची अवस्था बघून तो खूप घाबरतो आणि तितक्यात सावनी तोल जाऊन बेडवर पडते. तर दुसरीकडे मुक्ता सगळ्यांसाठी चहा नाश्ता घेऊन येते. सर्वजण मुक्तामुळे खूप खुश असतात, तिचं कौतुक करत असतात. त्यानंतर मुक्ता चेंज करण्यासाठी जाणार इतक्यात इंद्रा तिला थांबवते आणि ती मुक्ताची दृष्ट काढत म्हणते की माझी खूप इच्छा होती की माझ्या सुनेनं असं छान नटून थटून माझ्यासमोर यावं आणि आज माझी ही इच्छा पूर्ण झाली. ती मुक्तावर खूपच खुश असते आणि ते बघून इतर सगळ्यांना देखील आनंद होतो. तर बापू म्हणत असतात की सूनबाई, तू खरंच आज खूप भारी काम केलं आहे. त्यावर कोमल म्हणते ती स्पर्धा जिंकली आहे म्हणून ना. आणि त्यावर बापू म्हणतात नाही नाही, तिने इंद्राचं मन जिंकलं आहे म्हणून, कारण ते जास्त अवघड आहे. आणि ते ऐकून सगळ्यांना हसू येतं. त्यानंतर पुरू म्हणतो पण मुक्ता बाळा, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज तुझ्यामुळे आम्ही सगळेजण खरंच खूप खुश आहोत. आणि त्यावर माधवी म्हणते बघ पुरू, मी तुला सांगितलं होतं ना, आपली मुक्ता नक्की जिंकणार, तिने कॉलेजमध्ये डान्स केला होता. आणि त्यावर पुरू हसतच म्हणतो हो ना, आजही तिने अगदी तसाच डान्स केला. आणि ते ऐकून मुक्ता लाजून खाली मान घालते. तर सागर तिला विचारतो पण तुम्हाला कसं वाटत आहे? आणि त्यावर मुक्ता म्हणते की खरंच मला खूप छान वाटत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मम्मी, बापू, आई, बाबा, माझी सई माऊ आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे करू शकले नसते. आणि मग ती या सगळ्यांचे आभार मानते. तर इंद्रा तिला म्हणते की माझा सागर तुझ्यासोबत होता ना, मग तू हारणं कधी शक्यच नाही. पुढे ती असंही म्हणते की खरं तर तुझा डान्स बघून ना मी इतकी खुश झाले, जर मला शिट्टी वाजवता येत असती ना तर मी वाजवली असती. आणि ती शिट्टी वाजवण्याचा प्रयत्न करते पण तिला काही वाजवता येत नाही, त्यामुळे सगळेजण हसू लागतात. आणि त्यावेळी सागरचं लक्ष मुक्ताकडे जातं आणि तो तिच्याकडे बघतच राहतो. तर दुसरीकडे सावनीची अवस्था बघून आदित्य खूप घाबरलेला असतो, त्याला वाईटही वाटत असतं. तर सावनी म्हणत असते की बघ ना आधी बाळा, त्या सागरने आणि त्या मुक्ताने माझी काय अवस्था केली आहे. आणि मग ती अशीच बडबडत शेवटी झोपी जाते. आदित्यला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत असतो आणि मग त्यानंतर तो रडतच सावनीच्या पायातील तिच्या चपला काढतो आणि तिला व्यवस्थित झोपवतो. मात्र सावनी सागर आणि मुक्ताबद्दल जे काही बोललेली असते त्यामुळे त्याच्या मनातील राग अजून वाढतो.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सावनीने सागरच्या केबिनमध्ये तिची जी फोटो फ्रेम लावलेली असते ती फोटो फ्रेम सागर काढतो आणि त्या जागी मुक्ताची छान एक नवीन फोटो फ्रेम लावतो. सगळेजण खूप खुश असतात. त्याचवेळी सावनी ऑफिसमध्ये येते आणि आपल्या फोटो फ्रेमच्या जागी मुक्ताची फोटो फ्रेम बघून ती अजून चिडते. तर ऑफिसमधील लोक म्हणत असतात की आज बॉस खरंच खूप खुश आहे आणि आज तो अख्ख्या स्टाफला घेऊन डिनरसाठी सुद्धा जाणार आहे आणि ते ऐकून सावनी अजून चिडते. तर दुसरीकडे सागर मुक्ताच्या फोटोकडेच बघत असतो. तर सावनी मुद्दाम त्याच्याजवळ जात म्हणते की तू असं आयुष्यभर जरी बघत बसला ना तरीही तिच्यात काही बदल होणार नाही, ती अशीच दिसणार, ती कोणत्याच अँगलने मॉडेल वाटत नाही. मात्र सागर तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. तो हसतच म्हणतो की काल याच मुक्ताने स्पर्धा जिंकली आहे. तर सावनी म्हणते की कोणती स्पर्धा, एका स्पर्धेमुळे काय आयुष्य बदलत नाही. त्यावर सागर म्हणतो अगदी बरोबर आहे, एका स्पर्धेमुळे आयुष्य बदलत नाही, मात्र आयुष्य ही सुद्धा एक स्पर्धाच आहे आणि तू सगळ्याच स्पर्धा हरली आहे, आयुष्याची स्पर्धासुद्धा. आणि ते ऐकून सावनी रागातच त्याच्याकडे बघू लागते. आणि त्याचवेळी मुक्ता ऑफिसमध्ये येते. तिला बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर सागर तिचं छान welcome करतो. सगळेजण तिच्या अंगावर गुलाबांच्या पाकळ्या टाकतात, तिच्यासाठी टाळ्या वाजवतात, तिचं कौतुक करतात. त्यामुळे मुक्ता खूप खुश होते. त्यानंतर मिहीर सागर आणि मुक्ताचे छान फोटोज व्हिडिओज काढतो. तर त्या दोघांकडे बघून ऑफिसचा स्टाफ म्हणत असतो की खरंच किती छान जोडी आहे यांची, मेड फॉर इच अदर, कोणाचीही या दोघांना दृष्ट लागू नये. मात्र ते ऐकून सावनी रागातच त्यांच्याकडे बघू लागते. मग सागर मुक्ताचा हात पकडून तिला तिच्या त्या फोटो फ्रेमसमोर घेऊन जातो. त्यामुळे मुक्ता खूपच खुश होते. त्याचवेळी सावनी पाठीमागून येते आणि ती मुद्दाम मुक्ताला कॉंग्रॅच्युलेशन म्हणते. त्यावर मुक्ता तिचे आभार मानते. तर सागर तिला विचारत असतो की काय मग सावनी, कसं वाटलं तुला सेलिब्रेशन? तर सावनी म्हणते की सागर प्लीज तू वाईट वाटून घेऊ नको, मात्र माणसाकडे पैसा जरी असला ना तरी तो कुठे खर्च करायचा याची त्याला अक्कल असतेच असं नाही. मग पुढे ती म्हणते की तू सिरियसली गुलाबाच्या पाकळ्यांनी तिचं स्वागत केलं का? हे तर तुझ्या ऑफिसचा पिऊनसुद्धा करू शकतो, पण तू तर CEO आहेस ना, मग तू एवढा चीप कसं काय वागू शकतो? त्यानंतर ती तिच्या गळ्यातील डायमंड नेकलेस दाखवत म्हणते की एकदा मी क्षुल्लक कारणावरून हर्षवर्धनवर चिडले होते आणि मग त्यावेळी त्याने मला मनवण्यासाठी हा 15 लाखांचा हार घेऊन दिला.
प्रेम कसं व्यक्त करायचं हे ना तू हर्षवर्धनकडून शिक. आणि सावनीचं हे बोलणं ऐकून सागर चिडतो आणि तो मुक्ताला म्हणतो की चला आपण आत्ताच्या आत्ता जाऊन 20 लाखाचा हार घेऊन येऊ. आणि पण मुक्ता त्याला थांबवते. ती म्हणते की तुम्ही आज माझ्यासाठी जे काही केलं ना ते खरंच खूप गोड होतं. किती गोड आणि छान आहे त्या गुलाबाच्या पाकळ्या. आणि खरं तर महागड्या गोष्टी भेटवस्तू देऊनच प्रेम व्यक्त करता येतं असं नाही आहे, लहान लहान गोष्टींमधूनही प्रेम व्यक्त करता येतं. तुम्ही गेल्या काही दिवसांमध्ये माझ्यासाठी किती काय काय केलं आहे. माझ्यासाठी पुरणपोळी बनवली, माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात, माझ्यासाठी संपूर्ण घर सजवलं, माझ्यावर विश्वास दाखवला आणि हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आपल्या नात्यात अपुरेपणासुद्धा हवा ना, म्हणजे कोणाची दृष्ट लागत नाही. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून सागर खूपच खुश होतो आणि मग तो मुक्ताचा हात हातात घेत म्हणतो की मी खरंच खूप लकी आहे, मला तुमच्यासारखी बायको मिळाली. त्यामुळे सावनी अजूनच चिडते आणि मग त्यानंतर ती रागाच्या भरात मुक्ताचा ब्लाऊज फाडते. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सागर मोठ्याने सावनीवर ओरडतो, मात्र ती हसतच मुक्ताकडे बघत असते. ऑफिसचा सगळा स्टाफ खाली मान घालतो. मुक्तालासुद्धा खूप वाईट वाटत असतं. सागर पटकन त्याचं ब्लेझर काढून मुक्ताला कव्हर करतो. तर मुक्ता म्हणत असते की बघितलं ना सावनी, जेव्हा नवऱ्याचा हात आपल्या खांद्यावर असतो तेव्हा कितीही मोठं संकट आलं ना तरीही लढण्याची हिंमत मिळते. पण हे तुम्हाला कधीच कळणार नाही, नाही का? आणि त्यामुळे सावनी गप्प बसते. त्यानंतर सागर मुक्ता घरी येतात. सागर मुक्ताची माफी मागत असतो, पण मुक्ता म्हणते की तुम्ही कधी मला thank you आणि सॉरी म्हणणं सोडणार आहात, आता आपलं लग्न झालंय. आणि त्यावर सागर हसून हो म्हणतो. त्याचवेळी एक बॉल त्या ठिकाणी येतो आणि त्याच्या पाठोपाठ एक लहान मुलगा आणि त्याचे वडीलसुद्धा. तो बॉल सागरला लागल्यामुळे त्याचे वडील सागरची माफी मागतात. तर सागर म्हणतो it's okay, काही हरकत नाही. आणि मग त्या दोघांना एकत्र खेळताना बघून सागरला आधीसोबत घालवलेले क्षण आठवतात आणि तो तेथून निघून जातो. त्यामुळे मुक्ता मनाशी म्हणते की सागर अजून फक्त थोडे दिवस, आता लवकरच आधी तुम्हाला पप्पा म्हणून हाक मारेल. त्यानंतर रात्री मुक्ता सागरला झोप लागण्याची वाट बघत असते आणि सागर झोपी गेल्यावर ती हळूच उठते आणि तिला एक गोष्ट हवी असते, ती शोधायला सुरुवात करते आणि फायनली तिला ती वस्तू कपाटामध्ये सापडते. तो आदित्यच्या लहानपणीच्या फोटोंचा अल्बम असतो. त्यामुळे मुक्ता खुश होते. ती मनाशी म्हणते की आता उद्याच हे फोटो मी आईला देते, या फोटोंचा काउन्सलिंगसाठी नक्कीच उपयोग होईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, आधी जेव्हा काउन्सलिंगसाठी माधवीकडे जातो तेव्हा माधवीने तिथे सागरचे आणि आदित्यचे फोटोज लावलेले असतात आणि ते फोटोज बघून आधीला धक्का बसतो. तर दुसरीकडे हर्षवर्धन आणि सावनी एक प्लॅन करतात आणि त्या प्लॅननुसार ते सागरला फसवून त्याची पॉवर ऑफ ॲटर्नीच्या पेपर्सवर सही घेणार असतात.
तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.